कमल संखे करावी. यानंतर या ठिकाणी होत आहे.
त्याच्या पलीकडे फॉरेस्ट एफ डी सी एम ला काही महत्व आहे असं लोकांचं म्हणणंच नाहीये. मी कालच सांगितलेलं की रायवल आंबा लावल्यानंतर त्याला आंब्या धारण करत नर्सरीमध्ये कलम करा, प्रत्येक डिव्हिजन मध्ये रेंजमध्ये अशा एकूण कोर एरियामध्ये आंब्याची झाडं लावा. मी प्रामुख्याने आपल्या पालघर तालुक्यातले बहाडोलीच्या आदिवासी असलेल्या वारली आणि कातकरी लोकांनी कधी चोऱ्यामाऱ्या केल्याच नाही. आमच्याकडच्या आदिवासी कातकऱ्यांपैकी शून्य क्रिमिनलचा त्या ठिकाणी रेकॉर्ड आहे. आत्महत्या ते बिलकुल नाही. त्याचं कारण असं होतं, आता मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून सुरू झाल्या, त्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षणाच्या योजना, आरोग्याच्या योजना, देशामध्ये सर्व स्तरावर रस्त्यांचं जाळं तयार करणं, त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना, स्वच्छता आणि सांस्कृतिक विभागामध्ये सुद्धा संस्कार देण्याचं त्यांनी कधी विसर पडू दिला नाही. आज भारत डिजिटल माध्यमातून जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, अमेरिका, चायना नंतर भारत. आणि मला विश्वास आहे की ज्या गतीनं जागरूक नागरिक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचाराला पाठिंबा देत आहेत, तर येत्या काही वर्षामध्ये या प्रणालीमध्ये भारत एक नंबरला आला तर मला आश्चर्य वाटणार नाही. स्वामित्व स्वामित्व योजना डिजिटल आत्मनिर्भर भारताच्या ध्येयाला पूरक अशी योजना आहे.
अंमली पदार्थांचा वापर कधीही करणार नाही. कधीही करणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र, शेजारी व समाजातील व्यक्तींना देखील अंमली पदार्थांचा वापर न करण्यासाठी प्रेरित करीन. अंमली पदार्थांच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम व नकारात्मक परिणाम समाजापर्यंत पोहोचवून जागरूकता निर्माण करण्यासाठी सक्रियपणे काम करेन. नशामुक्त भारत बनवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन आणि या अभियानाचा एक जबाबदार नागरिक म्हणून सहभाग घेईन. मी प्रतिज्ञा करतो की माझ्या या निर्णयास खंबीरपणे उभा राहीन व नशामुक्त भारताच्या उद्दिष्टपूर्तीसाठी माझे योगदान देईन. जय हिंद.